हॅलो हॅलो हॅलो, आवाज येतोय का? हॅलो हॅलो, आवाज येतोय का? सगळ्या शांत राहायचं का? माझा ऐकायचं का सगळ्यांना?
मागे या ना.
सगळे मला शांत राहिले तर आवाज येणार.
भाऊचा लाईव्ह आहे, भाऊचा मोबाईलचा लाईव्ह आहे. मग इथं बसा ना भाऊ, जागा द्या ना त्यांना.
आज नगरपालिकेच्या 2024च्या निकालात आपण एक चांगला लढा दिला.
भाऊ जागा घ्या ना
लढा देत असताना आपण आपल्याला त्या ठिकाणी जे शासनाची काय म्हणतात, त्या शासनाची जे खेळी जी झाली, भाजपची जी खेळी झाली आणि त्या खेळीमुळे आपला पराभव झाला. काय झालं, त्यांनी आपण 2,500च्या आघाडीवर होतो. आघाडीवर असताना त्यांनी त्या ठिकाणी काही मशिनीमध्ये घोळ आणला आणि नारायण कोचा हरामखोर नारायण कोचानं त्या ठिकाणी अधिकाऱ्याला काही पकडून त्यांनी मॅनेजमेंट केलं. थांबा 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 थांबा, अरे थांबा बाबा, थांबा, अरे थांबा ना रे, थांबा ना, ते लागलं ते झालं आता. तर आपण शासनाला त्या ठिकाणी जाब विचारून रिकाउंटिंग करून आपण त्या ठिकाणी मागणी केली. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा फोन आला होता, त्याचं गोलही करून दिलं. बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्याला त्या ठिकाणी अर्ज आणि पुरी रेकॉर्डिंग जी झाली त्या ठिकाणी तो आमदार आला, आमदार भेटला, पहिलेच विषय दाखवला, असं काहीतरी सिस्टम त्या ठिकाणी झाली, ती सगळी रेकॉर्डिंग आपण कायदेशीर अर्ज देऊ सगळे आपण मागितले आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आपलं हायकोर्टात जाऊन आपण ती लढाई लढणार आहोत, पण आपण इथं थांबणार नाही. अजून लेडीज घोषणा देऊ नका कोणी, लेडीज कोणी घोषणा देऊ नका, तुम्ही हे मला जे जे आश्वासन आपण दिले,
काका, नंतर नंतर नंतर.
आपण जे जे आश्वासन त्या ठिकाणी दिले होते ते नगरसेवक असताना आपण करू शकतो. आज मी तुमच्या माध्यमातून सांगतोय साहेब, मी पहिलं आश्वासन हे दिलं होतं, या प्रभागातले सगळे अनलिगल दारूबद्दल अड्डे बंद झाले पाहिजे.
खाली बस ना, हात दुखायला मग.
या ठिकाणी कोणत्या भाजपचे दलाल या तिकडं, या ठिकाणी कोणत्या भाजपचा नेता इकडे आला पाहिजे नाही.
एक सांगतोय ना, काँग्रेसचा खासदार, ऐका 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 ऐका, या ठिकाणी आपल्याला आता याच्यानंतर एकी दाखवायची. आता कशी एकी असते ते आपण दाखवू. या ठिकाणी ना कल्याण काळे येणार ना भाजप कोणी आमदार नगरसेवक येणार. त्यापुढे जाऊन सांगतो, जे जे भाजपचे दलाल या ठिकाणी असेल त्याने आता नीट राहा. आम्ही कोणाचे दलाल नाही, आम्ही फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे कार्यकर्ते आहे, भीम सैनिक आहे, म्हणून तुम्हाला खुलं आव्हान देतोय. त्यांनी सिरियस घ्यावं, मजाकमध्ये घेऊ नये. त्यांना असं वाटत असेल की माहोल झाला झाला संपलं, विषय तसं होणार नाही. यानंतर जे बी दारूचे अड्डे बंद चालू होतील त्या ठिकाणी पुन्हा ताकदीने आपण जाणार जाणार की जाणार? मुकुंद पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आपल्याला डीसीपी साहेब आपल्याकडे आलेले आहेत. डीसीपी साहेब दारूचे अड्डे ते आपल्याला बंद करूनच देणार आहेत. त्याच्यासोबत बोलणं झालेलं आपलं.
टक्केवारी टक्केवारी.
हे भाजपचे दलाल, भाजपचे जे आमदार, काँग्रेसचे खासदार यांच्यामुळे चालू आहे, हे लक्षात घ्या. यानंतर आम्ही तुमच्या सर्वांच्या माध्यमातून पोलिसांना सांगतोय, मुकुंदवाडी पोलीस स्टेशन असेल या शहरातले पोलीस कमिशनर असतील, आमचे डीसीपी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. तर यानंतर ह्या प्रभागामध्ये 24 प्रभागामध्ये पूर्णच
छत्रपती शिवाजी महाराज.
दारूच्या अड्डे एकही चालू नसणार आहे. सांगतो आपण सगळं. संतोषी माता मुकुंदवाडीचे दारूचे अड्डे, संजय नगरचे दारूचे अड्डे, संघर्ष नगरचे वटवाडीचे अड्डे हे सर्व या ठिकाणी बंद राहिले पाहिजे. याच्यासाठी जर चालू झाले तुम्ही सगळे ताकदीने येणार ना रोडवर?
पहिला शब्द होता की तुम्ही दारूचं दुकान बंद करणार. माझा पहिला शब्द होता की आपण निवडून आल्यानंतर दारूचं दुकान बंद करणार किंवा नाही आल्यानंतरही बंद करणार. त्यामुळे आजपासून दारूचे अड्डे सगळे बंद राहील. यानंतर मी प्रशासनाला असं सांगेल, साहेब आमच्या संजयनगर असेल, संदेशनगर असेल, लोकसेवा कॉलनी असेल, इकडे त्या ठिकाणी जे मुलं दारू पिऊन नुसतं दिल घेऊन त्या ठिकाणी टोळक्याच्या टोळके बसतात, आपण त्यांचाही बंदोबस्त करावा. हे मी ह्या यांच्या माध्यमातून सांगतोय. कारण काय झालं, मी अनेक वर्षापासून 17-18 वर्षापासून चळवळीमध्ये काम करतोय आणि मी सोबत काम करतो, म्हणून आज हे सगळे पब्लिक माझ्यासोबत आहे. ही काही पैसे देऊन पब्लिक आणलेली नाही, तर ही निस्वार्थ पब्लिक या ठिकाणी आलेली आहे.
आले आता.
म्हणून सर्वांना हात जोडून विनंती आहे, यानंतर जेव्हा जेव्हा आपल्याला अन्याय होईल, मग कोणत्याही गोष्टीचा असेल, इकडे जर दारूचे अड्डे चालू झाले, इकडे जर दारूचे अड्डे चालू झाले, आम्ही मुकुंदवाडी पोलीस स्टेशन नाही तर सिटी ऑफिसला पण घेराव टाकू. प्रशासनाला असं वाटत असेल बाबा हे हार झाली म्हणून हे सगळे आले, असं काही नाही. प्रशासनाने ह्या गोष्टीला सिरियस घ्यावं. कारण मी या ठिकाणी मी शपथ घेतली होती की आपण सर्व दारूचे अड्डे काय या ठिकाणी हद्दपार करू, पुरे अवैध धंदे ते सर्व हद्दपार करू, आपण या ठिकाणी शपथ घेतली होती. ही शपथ या परत मला सांगतो साहेब, तुमच्या साक्षीने सांगतोय, साहेबांच्या साक्षीने सांगतोय, डिपार्टमेंटच्या साक्षीने सांगतोय. या परबाबत इडून काळात 5 वर्ष येणारे इलेक्शन तर आहेच ना, इडून काळात इथले दारूचे अड्डे सगळे बंद पाहिजे, मला सगळेच बंद. आणि आज आपण आपली ही काय म्हणतात ना ते तिकडे जाऊन जिथं ही जी तुमच्या मनातली जागा निर्माण केली, तुम्ही माझ्यासाठी आलेत ना, याच्यातून माझी जीत झाली. असे आज मला सांगा, एक सामान्य घरातला कार्यकर्ता आमदार घराघरात फिरून पाया पडून किती लाचारी झाली त्याचे एक एक दोन दोन लाख रुपये, 9 कोटी रुपये खर्च केले म्हणताना किती आपल्या विरोधात एक सामान्य कार्यकर्त्याच्या विरोधात आमदार 3 टर्मचा 9 कोटी रुपये खर्च केले त्यांना, तरी त्याच्याकडे एवढे लोक नाहीयेत, तरी त्याच्याकडे एवढे लोक नाहीयेत. काही आपल्या जातीचे गद्दार, यानंतर लक्षात ठेवा, त्या हरामखोरांना सांगू इच्छितो की आता भाजपचा झेंडा या ठिकाणी चालणार नाही. आज मला सांगा, निवडून नारायण कुच येतो आणि त्याला नोकर घेऊन आपल्या दलाल असतात, म्हणजे किती शोकांतिका आहे.
भाऊ, बाकी सगळा प्रवेश बंद, फक्त वंचितला तिथं बस.
यानंतर या ठिकाणी बाकी सगळे पक्ष आता बंद करायचे आपल्याला. आता फक्त एकच रक्त, भीमाचं रक्त, बाळासाहेब आंबेडकर. त्याच्यानंतर कोणी दिसलं नाही पाहिजे, फरक नाही पाहिजे. आता 14 एप्रिल येणार आहे, हा 14 एप्रिल येणार आहे. या ठिकाणचे खासदार येतील, हार टाकतील, त्यांना हार पण बंद.
खाली उभं धरा, खाली धर रे, खाली धर, खाली धर.
यानंतर मी काल तुमच्या सोबत होतो, उद्याही तुमच्या सोबत आहे. अरे भावांनो, मी जनतेच्या मनातला नगरसेवक आहे. यानंतर मी कालही तुमच्या सोबत होतो, आजही तुमच्या सोबत आहे आणि उद्याही तुमच्या सोबत राहणार आहे. यानंतर आपल्याला आणि खरंच माझं मन भरून आलं, तुम्ही सगळ्यांचा मला आशीर्वाद दिलाय, तुम्ही सगळ्यांची एकी दाखवली, माझ्यासोबत ताकदीनं उभं राहिलात, त्याबद्दल खरंच तुमचं सर्वांना मनापासून स्वागत. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. खाली बसा, खाली बसा. यानंतर आपल्याला प्रशासन बोलणार आहे, डीसीपी साहेब आपल्याला बोलणार आहेत. एक मिनिट, एक मिनिट. संजय नगर एकजुटीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, संत सेवालाल महाराजांचा, संत रोहिदास महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, माता जिजाईचा, माता सावित्रीबाईचा, माता भीमाईचा, माता रमाईचा, एकूण संघाचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, सुजाता आंबेडकर तुम आगे बढ़ो, सुजाता आंबेडकर तुम आगे बढ़ो. यानंतर आपल्याला पोलीस प्रशासनाच्या वतीनं आपले डीसीपी साहेब आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करतील.
आजोबा.
शांत बैस ना काय आला?
या
शांत बैस ना.
ते बोला आणि बाकीचे कार्यकर्ते वंचित शिवाय इथं प्रवेश कोणाला राहणार नाही.
काय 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 आला?
ठिकाणी उपस्थित हॅलो हॅलो हॅलो, ऐकून घ्या, शांत राहा. या ठिकाणी मंचावर उपस्थित संजय भाऊंनी आता तुमच्यासोबत, सॉरी सतीश भाऊंनी तुमच्यासोबत त्यांचे मत मांडलेले आहेत. मी जवळपास मागाच्या 3 तासापासून तुमच्यासोबतच आहे. आता त्यांनी पोलीस प्रशासनाच्या अनुषंगाने जे जे काही मुद्दे मांडलेले आहेत, सगळ्यात पहिला मुद्दा या भागातील सगळे दारूचे अड्डे, दारूचे जे काही अवैध धंदे आहेत ते 100% बंद राहिले पाहिजे. मी त्या झोनचा DCP म्हणून आज मी तुमच्या सर्वांना आश्वासित करतो की या भागातलेच ह्या नाही तर पूर्ण मुकुंदवाडीतले सर्वच्या सर्व 100% दारूचे अवैध धंदे आणि अड्डे बंद राहतील. जे वारंवार दारू विक्री करणारे लोक आहेत, मी त्या सर्व लोकांना हद्दपार करतोय, म्हणजे हद्दपार करण्याची कारवाई करीन. त्याचबरोबर दारू पिऊन सार्वजनिक ठिकाणी पब्लिक प्लेसेसमध्ये जे लोक टुकारपणा करतात, या ठिकाणी माझ्या सर्व बसलेल्या आई बहिणी ज्या आहेत, माता, त्यांना जो काही त्रास होतो तो त्रास होऊ नये यासाठी आमची पेट्रोलिंग असेल तर अशा लोकांवरती यापूर्वी सुद्धा आम्ही कारवाई केली होती, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही भर घालून अशा दारू पिऊन नाहक सार्वजनिक ठिकाणी त्रास देणाऱ्या लोकांवरती कारवाई करू. पोलीस प्रशासन म्हणून या झोनचा DCP म्हणून ज्या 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 गोष्टी कायदेशीररित्या आम्ही करणं अपेक्षित आहे त्या निश्चित आम्ही तुमच्यासाठी करू. तुमची सुरक्षा ही प्रशासनाची जबाबदारी आहे, परंतु आमचं पोलीस प्रशासन तर तुमच्यासोबत आहेच, पण त्यासाठी मला तुमचं सुद्धा सहकार्य अपेक्षित आहे आणि मला खात्री आहे या तुमच्या भाऊंनी आता दिलेल्या शब्दाप्रमाणे जे सगळे जनसमुदाय या ठिकाणी जमा झालेला आहे त्यांच्या एका हाकेवरती तुम्ही स्वेच्छेनं स्वयंस्फूर्तीनं सगळे या ठिकाणी आलेला आहात, त्यामुळे निश्चितच तुम्ही सुद्धा प्रशासनासोबत असाल. मी या ठिकाणी माझा मोबाईल नंबर मी सर्वांना या ठिकाणी सांगतो. जर कुणाला काही माहिती असेल तर तुम्ही डायरेक्ट मला फोन करू शकता, मेसेज करू शकता की या या ठिकाणी असे असे धंदे चालू आहेत. मी माझा नंबर सांगतो, नंबर नोट करा. मुकुंदवाडी पोलीस स्टेशनचा नंबर तुमच्याकडे असेल, PIचा पण असेल, मी माझा पण नंबर सांगतो. माझा नंबर आहे 9049 9049.